Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. पाहूयात बातम्या सुपरफास्ट.
ऑफर, ऑफर, ऑफर. अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Vejegaon येथील संत रोहिदास मळा येथे मृद आणि जलसंपदा विभागातून मंजूर केलेला गेटेड बंधाऱ्याचे भूमिपूजन आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी परिसरातील शेतीची पाहणी देखील केली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जत पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी जत शहर अध्यक्ष म्हणून सद्दाम अत्तार यांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी सरचिटणीस अविनाश नाना चोथे, कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, सुरेश मोहिते यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सन्मान कर्तृत्वाचा मान नेतृत्वाचा राज्यस्तरीय सन्मान सोहळा दोन हजार तेवीस नुकताच अहमदनगर येथे पार पडला. यावेळी कडेगाव तालुक्यातील नेरली गावचे सरपंच राजाराम नारायण शिंदे सरकार यांना आपल्या क्षेत्रातील उत्तुंग कामगिरीबद्दल राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुधीरजी तांबे, सरपंच चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे पाटील, संस्थापक अध्यक्ष यादवराव पावसे पाटील, प्रदेशाध्यक्ष रोहित पवार, राज्य कार्याध्यक्ष रवींद्र पावसे, राज्य संघटक अमोल शेवाळे, सांगली जिल्हाध्यक्ष भगवानदास केंगार यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कामगिरीबद्दल आदर्श सरपंच राजाराम शिंदे सरकार यांचे परिसरातून कौतुक होत आहे. कडेगाव तालुक्यातील नेरली गावातील अनेक वाड्या वस्त्या अजूनही अंधारात असून दलित, भटक्या जमाती, ओबीसी वस्त्यांमधील काही भाग आजपर्यंत अंधारात होता. या सर्व बाबी लक्षात घेऊन नेरली गावचे सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी जोरदार यंत्रणा लावत जी आय पाईपच्या माध्यमातून बंद पडलेल्या स्ट्रीट लाईटची दुरुस्ती तसेच अनेक भागात नवीन लाईट पोल उभारून गावातील अनेक वाड्या वस्त्या अंधारातून प्रकाशात आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तर गावातील वाड्या वस्त्यांवर लवकरच सोलर स्ट्रीट लाईट बसवणार असून पाणीपुरवठा पंपाला सुद्धा सोलर पॅनल बसवण्यात येणार असून ग्रामपंचायतीला वीज बिलापासून मुक्ती मिळेल असे नेरली गावचे सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी सांगितले. कडेगाव ते विजापूर महामार्गामधील अनेक अपूर्ण कामे पूर्ण होईपर्यंत येवलेवाडी येथील टोलनाका सुरू करू नये, महामार्गामधील जाचक स्पीडब्रेकर उंची कमी करावी, सुरली घाटाचे काम चार पदरी होण्यासाठी प्रस्ताव मंजूर करावा, तसेच नागज रेणावी घाटातील रुंदीकरण करून धोकादायक वळणे काढून टाकावीत, तर कडेगाव शहरातील रस्त्याच्या बाजूच्या अपूर्ण नाल्यांची कामे तातडीने पूर्ण करावीत अशी मागणी करत पलूस कडेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख आणि राष्ट्रवादी पदाधिकारी पाणी संघर्ष समिती संयोजक यांनी प्रभारी प्रांताधिकारी उपविभाग कडेगाव यांना तसेच राष्ट्रीय महामार्ग विभाग कोल्हापूर यांना निवेदन दिले. अपूर्ण कामे अनेक वेळा आंदोलने करून सुद्धा पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ शुक्रवार एकोणतीस डिसेंबर रोजी कडेगाव बसस्थानक चौक परिसरात मोर्चा काढण्यात येणार आहे.
गुहागर विजापूर एक्सप्रेस हायवे एकशे सहासष्ट ई या या रस्त्याच्या अनेक प्रश्नाबाबत गेली साडेचार पाच वर्ष सतत निवेदन आंदोलन देऊन सुद्धा एक्सप्रेस हायवेचे प्रशासकीय अधिकारी याबाबत ठोस पावलं न उचलता रस्त्यामधील अनेक प्रश्न उदा म्हणजे सुरली घाटाचा चौपदरीकरण असेल का विडीवाकडी वळणे असतील किंवा कडेगाव ते कराड स्पीड ब्रेकर असतील, त्याचप्रमाणे नागज घाट, रेवणनाथ घाट यासह वृक्षारोपण असेल किंवा अनेक प्रश्न असतील, यांना वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा हे प्रशासन गेंड्याच्या कातडीच आहे आणि याबाबत हे दखल घेत नाहीत. म्हणून उद्याच्या एकोणतीस तारखेला शुक्रवारी कडेगाव एस टी स्टँड चौकामध्ये निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्याबाबत नंतर जर दखल घेतली नाही तर सोळा एक दोन हजार चोवीस रोजी या रस्त्याच्या स्पीड ब्रेकर अमरण उपोषण करणार होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, याची दखल प्रशासनाने घ्यावी.
गुहागर विजापूर महामार्गाची अपूर्ण कामे पूर्ण होण्यासाठी आणि केंद्र शासनाला आणि राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर यांना जाग येण्यासाठी आम्ही येत्या शुक्रवारी निषेधार्थ या रस्त्याच्या कामाच्या निषेधार्थ शुक्रवारी निषेधार्थ मोर्चा आम्ही ह्याच चौकात इथंच आम्ही ठेवलेला आहे. सुरली घाटातील स्पीड ब्रेकर ज्या सुरली सुरली घाटातील चार पदरी रस्त्याचं काम होण्याबाबत प्रस्ताव मंजूर करण्याबाबत तसेच त्या करा कराड ते कडेगाव या महामार्गामधील जाचक स्पीड ब्रेकरची संख्या उंची कमी व्हावी, तसेच झाडे लावणे, हायवेकडेला झाडे झाडे लावणे, नागज घाट, रेणावी घाट हा पूर्ण करणे, तसेच त्या रस्त्याचे रुंदीकरण करणे, वेडी वाडे वाकडे वळणे काढून टाकणे.
विटा येथे आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटी संचलित doctor D Y Patil public स्कूलच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. यावेळी आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्रकाश खंदारे सर तसेच संस्थेचे सचिव प्रदीप कुमार खंदारे सर, ट्रस्टी सौ अमृता प्रदीप कुमार खंदारे यांच्यासह प्रमुख पाहुणे डॉक्टर अविनाश लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. विविध खेळांमध्ये आणि अनेक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मेडल, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्राचार्य लतीफ मनेर, अशोक चव्हाण, धीरज केंगार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. निराधार विधवा माता भगिनींना शासनाकडून मिळणाऱ्या तुटपुंज्या पेन्शन योजनेविरोधात सिंहसेना संघटना पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. उद्या सांगली येथे होणाऱ्या भव्य महिला मोर्चास जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन सिंहसेना महिला राज्यप्रमुख पुष्पाताई बोबडे यांनी केले आहे.
विटा येथील Adarsh Institute of Technology and Research Centre येथे आउटकम बेस्ड एज्युकेशन आणि नॅक ॲक्रिडिटेशन प्रोसेस या विषयावरती पाच दिवसीय फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास यांत्रिकी विभाग आर आय टी इस्लामपूर येथील डॉक्टर एस आर कुंभार यांनी आउटकम बेस्ड एज्युकेशन या विषयावरती उपस्थित प्राध्यापकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी या कार्यशाळेस भरभरून शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक तोहिद मुजावर, संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.